लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्याचे कर्ज मंजूर करत ट्रॅक्टर न देता मासिक दहा हजार आणि हप्ता भरण्याचे आमिष देत जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी ट्रॅक्टर शोरूममधील चार एजंट विरोधात Mumbai नाका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रुंजा लिलके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मार्च दोन हजार बावीस मध्ये मायको सर्कल येथील आरबीएल बँकेतून संशयित युवराज गांगोडे, मोहित गांगोडे, ज्ञानेश्वर वैद्य, दत्तात्रय शिरसाट यांनी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्याकरता शेतीवर कर्ज मंजूर केले. कर्ज मंजूर झाल्यानंतर संशयितांनी शेतकऱ्यांना तुम्ही आम्हाला ट्रॅक्टर द्या, आम्ही तुम्हाला दरमहा दहा हजार रुपये देऊ आणि बँकेचे हप्ते आम्हीच भरू असं आमिष दिलं. लिलके यांना संशयितांनी प्रलोभन देत त्यांच्या नावे कर्ज मंजूर करत ट्रॅक्टर घेऊन गेले. बँकेचे हप्ते थकल्यानं बँक कर्मचारी घरी आल्यानंतर फसवणूक झाल्याचं समजलं. संशयितांनी जिल्ह्यातील दहा ते पंधरा शेतकऱ्यांच्या शेतीवर ट्रॅक्टर कर्ज मंजूर करत फसवणूक केलेली आहे. वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली आता पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.